आपण पाहत आहात Satark live news. Sharanya urban multipurpose निधी बँकेचा भोंगळ कारभार. वडगाव, तालुका हातकणंगले. आमच्या शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेत सभासद व्हा आणि एक लाख द्या, एक कोटी घ्या, दोन लाख द्या, दोन कोटी घ्या, जेवढे पैसे देणार तेवढी मोठी फाईल मंजूर करून देणार असे आमिष दाखवून बऱ्याच सभासदांची फसवणूक करण्यात आली आहे. शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेच्या संस्थापक अध्यक्ष, चेअरमन व सर्व संचालकांच्यावर वडगाव पोलीस ठाण्यात धन्यकुमार मगदूम, राहणार कोंडिग्रे यांनी रीतसर गुन्हा दाखल केला आहे. त्यातील काही संचालकांना अटक करण्यात वडगाव पोलिसांना यश आलंय, परंतु दोनशे त्रेचाळीस दिवस पूर्ण होऊन देखील संस्थापक अध्यक्ष प्रवीण भोसले याला आजतागायत अटक झालेली नाही, असा सवाल धन्यकुमार बाळासो मगदूम यांनी केला असता वडगाव पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी म्हणतात, तो फरार आहे, तो आम्हाला सापडला नाही. परंतु दोन दिवसापूर्वी संस्थापक अध्यक्ष प्रवीण भोसले यांनी औषध प्राशन केले म्हणून वडगाव पोलीस ठाण्याच्या समोर असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. ज्या तपास अधिकाऱ्याने आरोपीस फरार घोषित केलेलं असताना त्याच पोलीस ठाण्यासमोर असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये संस्थापक अध्यक्ष कसा काय उपचार घेत आहे याची भनक पोलिसांना कशी काय लागली नाही, असा सवाल मगदूम यांना पडला होता. म्हणून त्यांनी गुंतवणूक केलेल्या सभासदांना फोन करून चौकशी केली असता तो उपचार घेत असल्याची खात्री करून घेतली. आरोपीची प्रकृती चिंताजनक असल्याने कोल्हापूर येथील नामांकित हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केल्याचे समजले समजले तेव्हा मगदूम यांना एकच प्रश्न भेडसावू लागला, फरार असलेला आरोपी वडगाव पोलीस ठाण्यासमोरील हाकेच्या अंतरावर असणाऱ्या दवाखान्यात ॲडमिट झालाच कसा? तेव्हा ड्युटीवर असणाऱ्या डॉ- डॉक्टरांनी औषध प्राशन करून आलेल्या पेशंटची माहिती वडगाव पोलिसांना का दिली नाही? त्या डॉक्टरांची वडगाव पोलीस ठाण्याच्या तपासी अधिकाऱ्यांनी कसून चौकशी करावी, फरार असलेल्या आरोपीस तात्काळ बेड्या ठोकाव्या. यामध्ये काही दिरंगाई झाल्यास संबंधित केस संदर्भात मी न्यायालयात जाऊन माझ्यावर झालेल्या अन्यायाची दाद मागेन, असा कठोर इशारा धन्यकुमार मगदूम यांनी दिला आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
धन्यकुमार बाळासू मगदूम, राहणार कोंडिग्रे, ठाकरे नगर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव आठशे दहा सदतीस सातशे एक्क्याण्णव. माझा पॉवरलूमचा व्यवसाय आहे. कोरोना काळापासून माझा पॉवरलूमचा व्यवसाय बंद होता. मला मार्केटमध्ये पैशाची अडचण असल्यामुळे मला कर्जाची खूप मोठी आवश्यकता होती. त्याशिवाय मी इचलकरंजीमध्ये, कोल्हापूरमध्ये एक पाच सहा बँकेमध्ये माझी कर्जाची मी विचारणा केली असता माझे लोन कुठेही होणार नाही असे मला समजले. मी असे माझे लोनची चौकशी करत असताना महेश नामदेव रामपुरे, राहणार इचलकरंजी, या एजंटशी माझी ओळख झाली. त्याने आम्हाला सांगितले की बाबा, मी तुम्हासनी शरण्या अर्बन बँकेतून तुम्हासनी मी एक कोटीचं लोन मंजूर करून देतो. त्यासाठी तुम्हासनी त्याची जी प्रोसेसिंग फी, सभासद फी, व्हिजिट फी, इतर कोणतेही चार्जेस असतील ते तुम्हाला पहिल्यांदा रोख स्वरूपात द्यायला लागणार. ठीक आहे म्हटलो मी, तुम्हाला जे काय असेल ते रक्कम मी तुम्हाला देतो, मला फाईल लवकरात लवकर कर्जाची मला मंजूर करून द्या असे सांग सांगितले असता त्यांनी मा मला दुसऱ्या दिवशी मी मे महिन्यामध्ये दोन हजार तेवीस बावीस रोजी सॉरी मे दोन हजार बावीसमध्ये महेश नामदेव रामपुरे उर्फ शिवाजीराव नाईक या यांच्याकडे मी रोख रक्कम दोन लाख रुपये आणि माझी फाईल, माझे जे पूर्ण Aadhaar card, PAN card, ration card, तीन वर्षाचे I T R, बँकेचे चेक्स, बँक स्टेटमेंट अशी पूर्ण फाईल मी त्यांना दिल्या असतात. ते मला म्हणाले की तुमची फाईल एक पंधरा दिवसात तुम्हाला काही पण करून लवकरात लवकर मंजूर करून देतो. असे झाले असतात ते तीन महिने होऊन गेले तरी ते अजून मला फाईल माझी झाली नसतात.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.